यवतमाळ नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुदेव युवा संघाने पैशाचे नव्हे तर विकासाचे राजकारण करू असा ठाम निर्धार जाहीर केला आहे. संघटनेचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी स्पष्ट केलं की मतदारांना प्रलोभन न देता ठोस विकासाची दिशा दाखवू आणि दिलेली प्रत्येक हमी कृतीत उतरवू. यवतमाळ नगरपरिषद निवडणुकांपूर्वी गुरुदेव युवा संघाने वेगळी वाट चोखाळत नागरिकांसमोर विकासाचा अजेंडा ठेवला आहे. संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी सांगितले की आम्ही पैशाच्या जोरावर नव्हे तर विकासाच्या आधारावर निवडणूक लढवू. संघटनेने सर्व 29 प्रभागामध्ये दिव्यांग उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला असून हे उमेदवार रस्ते, पाणी, नाली, वीज आणि मूलभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करतील. संघाचे मार्गदर्शक गुरुदेव गवई म्हणाले, आमच्यावर एकदा विश्वास ठेवा, आम्ही काम न केल्यास आम्हाला जोडे मारा. गुरुदेव युवा संघाने विकासाच्या नव्या दिशेने यवतमाळ हा घोषवाक्य स्वीकारून नागरिकांमध्ये जनजागृती मोहीम सुरू केली आहे. मनोज गेडाम, संगपाल बारसे, समाधान रंगारी, रितेश चौधरी आणि सचिन हातगडे यांसह कार्यकर्ते प्रत्येक वार्डात जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. संघटनेच्या मते ही लढत फक्त राजकारणापुरती नसून न्याय, पारदर्शकता आणि नागरिकांच्या सहभागावर आधारित सामाजिक परिवर्तनाची नवी सुरुवात आहे.
जनतेला गुरुदेवचा सासकार नमस्कार. जो निवडणुकीचा डंका वाजला आहे, मी यवतमाळ जनतेला हातपाय जोडून विनंती करतो का एक वेळा आमच्या दिव्यांग बांधवांना संधी द्या. आम्ही संपूर्ण 29 प्रभागामध्ये दिव्यांग बांधवांना उभे करत आहोत. यासाठी का आजवरी आपण बघितलं असेल का जे नगरसेवकांनी आजवरी यवतमाळ शहरासाठी काय केलं आहे, या मोठा प्रश्न आहे. फक्त राजकारणाचा पाठ केल्या जाते, हे शोकांत गोष्ट आहे. यामुळे विकास कुठलाच झाला नाही आहे. यवतमाळ शहरामध्ये जाग्या जाग्यावर गड्डे आहे, एक रोड चांगला नाही व इतर सुविधापासून नागरिक हैराण आहे. यापेक्षा शोकांत गोष्ट काय राहू शकते? गरीबाला अद्यापही 7 वर्षापासून घरकुल मिळालं नाही. त्यानंतर शबरी योजनेचे आदिवासी समाजाला घरकुल मिळाले नाही आणि आजवरी कोणत्या लोकप्रतिनिधींनी जनतेच्या वार्डामध्ये जाऊन अशी कधी पाहणी केली का? त्या गरीबाला सुविधा मिळते का? फक्त तुमचे हातपाय जोडायला येते, त्यानंतर तुम्हाला जनतेला विसरून जाते. आम्ही त्यातले नाही. त्यामुळे मी यवतमाळ जनतेला हातपाय जोडून विनंती करतो का आमचा गुरुदेव युवा संघाचा नगराध्यक्ष दिव्यांग महिला एक उभी करत आहोत, त्यांना बहुमताने तुम्ही विजयी करा आणि आम्ही तुम्हाला खरे उतरू. आणि आम्ही काम नाही केलं तर आम्हाला मारा चपला जुत्या गोट्यानं मारा, आम्ही इमानदारीनं काम करू, प्रामाणिक. हे राजकारणाचा पाठ वेगळा आहे, परंतु आम्ही शहराचा विकास करू ही आम्ही यवतमाळ जनतेला हमी देतो आणि 100% आम्ही खरे उतरू आणि संपूर्ण यवतमाळ जनतेचे आम्ही काम करू, ही आमची यवतमाळ जनतेने विनंती आहे. तशी आमच्या सामाजिक कार्याच्या मार्फत दवाखान्याचं काम राहिलो, या कोणतंही काम राहो, तहसील राहो, निराधार राहो, दिव्यांगाचं काम राहो, आदिवासी समाजाचं राहो, पारधी समाजात राहो, आम्ही तत्पर त्यांच्या सेवेसाठी हजर राहतो. यासाठी आम्ही जनतेला हातपाय जोडून विनंती करतो, पाया पडतो. एक वेळा आमच्या दिव्यांग बांधवावर सर्व तुम्ही भरोसा ठेवा आणि त्यांना बहुमताने विजय करा, हीच यवतमाळ जनतेला हातपाय जोडून विनंती आहे. जय गुरुदेव.
News Xpress करिता यवतमाळवरून वासिक शेख यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.